श्वास रोखून धरा, कारण आता होणार आहे दुनियेतील सगळ्यात विलक्षण नाटक महाबकवास आघाडी. सादर करीत आहोत मेड इन इटली. हिंदी ऐकून चिची वाढते धडधड हृदयाची. हे आले राजकुमार, शरीराने दिसतात मोठे पण आहे अकलेचा कांदा. आणि हे साहेब शेर बहादूर, जे कायम दिसतात मैफिलीतच. ह्यांच्यासारखा राजा टिकतो केवळ काही दिवसच. मागे यांचं शेपूट, यांची बात निराळी, रूप माणसाचं पण गाढवाच्या सवयी. आणि हे पहा, जमिनी गिळून दुनियेच्या आहेत हवेचवार. दुसऱ्याच्या तोंडाचा घास खाणाऱ्यांना का होत नाही अतिसार? असो, यांच्यात मैत्री नाही, हा आहे खेळ नाटकाचा. यांचा मुद्दा केवळ पैसे कमवण्याचा. विकासाच्या नावावर यांना फक्त चुना लावायचा आहे. जो गट नाही आहे एक सर्कस, हे काय देश चालवणार?
समजलं का? चला योग्य गटाला विजयी करूया. मोदी आणि महायुतीला पुन्हा निवडून आणूया.